स्कूल गेम्स फेडरेशन ऑफ इंडियाच्या वतीनं अडुसष्टावी राष्ट्रीय शालेय कुस्ती स्पर्धा दोन हजार चोवीस दोन हजार पंचवीस उत्तर प्रदेश येथील गोरखपूर इथं संपन्न झालेल्या स्पर्धेत महाराष्ट्राचं प्रतिनिधित्व करणाऱ्या गोल्डन गर्ल कुमारी क्षितिजा पूजा जगदीश मरागजे हिनं सलग दुसऱ्यांदा या राष्ट्रीय स्पर्धेत खेळताना पदकाची कमाई करत राष्ट्रीय पातळीवर पदक तालिकेत महाराष्ट्राचं खातं उघडलंय. क्षितिजा मरागजे हिनं महाराष्ट्र राज्यस्तरीय स्पर्धेत सलग तीन वेळा सुवर्णपदक जिंकून विक्रम केलाय. त्याचसोबत राष्ट्रीय स्पर्धेत सलग दुसऱ्यांदा पदक मिळवत तिनं कांस्य पदकाची कमाई करून नव्या विक्रमाच्या दृष्टीनं वाटचाल सुरू केली आहे. कुमारी क्षितिजा ही कार्मेल कॉन्व्हेंट स्कूल खोपोलीची विद्यार्थिनी असून राजाराम कुंभार संचलित कुस्ती महर्षी भाऊसाहेब कुंभार वस्ती संकुल खोपोलीची मल्ल आहे. इथं तिला महाराष्ट्र शासनाचे राज्य क्रीडा मार्गदर्शक संदीप वांजळे, दिवेश पलांडे, विजय चव्हाण यांचं मार्गदर्शन लाभलंय. सध्या ती राष्ट्रीय खेल प्राधिकरण मुंबई इथं द्रोणाचार्य अवॉर्ड विजेते राजसिंग चिकास, अमोल यादव, शिल्पी नरसिंग यादव यांच्या मार्गदर्शनाखाली सराव करतीये.